बाप जो आपल्या मुलांना घडवण्यासाठी, त्यांच्या भविष्यासाठी काबाड कष्ट करत असतो, परंतु दुसरीकडे एक बापच आपल्या मुलांच्या जीवावर उठला आणि तेही दारूसाठी. शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील एका निष्ठुर बापानं आपल्या दोन्ही चिमुकल्यांना तापी नदीत फेकून दिल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या दोन्ही मुलांचा मृत्यू झालाय. झालं असं की थाळनेर येथील सुनील नारायण कोळी याला दारूचं व्यसन होतं आणि त्यामुळेच पत्नी छायाबाई आणि सुनील यांच्यात नेहमी वाद व्हायचा. छायाबाई बऱ्याच दिवसांपासून माहेरी होत्या, पण गेल्या 15 दिवसांपूर्वी त्या माहेराहून थाळनेर येथे आल्या होत्या. सुनील आणि नारायण यांना 6 वर्षाचा कार्तिक आणि 3 वर्षांची चेतना अशी 2 मुलं होती. 4 फेब्रुवारीला सुनील आणि छायाबाई यांच्यामध्ये कडाक्याचं भांडण झालं, तेही दारूच्या पैशांवरूनच. यानंतर सुनील हा दोन्ही मुलांना आजीकडे घेऊन जातो असं सांगून गेला. मात्र संध्याकाळी एकटाच आला. त्यावेळी छायाबाई यांनी विचारलं असता त्यांना आजीकडे सोडून आल्याचं सांगितलं. मात्र सुनीलनं आपल्या दोन्ही मुलांना तापी नदीपात्रात फेकून दिलं होतं. संध्याकाळी कार्तिक आणि चेतना यांना तापी नदी पात्रातील काठावर असलेल्या झाडातून बाहेर काढण्यात आलं. थाळनेर येथे रुग्णालयात दाखल केलं असता दोन्ही बालकांना डॉक्टरांनी मृत घोषित केलं. या प्रकरणी छायाबाई कोळी यांनी दिलेल्या तक्रारीवरून पती सुनील कोळी यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
सौ छायाबाई सुनील कोळी, राहणार थाळनेर यांनी आपल्याकडे तक्रार दिली की त्यांचा पती सुनील कोळी याने त्याचे दोन लहान मुले, एक कार्तिक वय 6 वर्ष आणि मुलगी चेतना वय 3 वर्ष यांना दारूला पैसे दिले नाही म्हणून तापी नदीच्या पाण्यात फेकून त्यांचा जीव घेतलेला आहे. त्याबद्दल पोलीस स्टेशन थाळनेर येथे गुन्हा रजिस्टर नंबर 17/25 BNS 103(1 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर आरोपी हा दारूच्या व्यसनाचा अधीन होता आणि बायकोने दारू प्यायला पैसे दिले नाही म्हणून रागाच्या भरात त्यांनी दोन्ही आपल्या मुलांना तापी नदीच्या पात्रात फेकून त्यांचा जीव घेतलेला आहे. त्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.